Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
खाद्यपदार्थांमध्ये आळ्या सापडल्याने मनसे कोल्हापुरात झाली आक्रमक. अन्न औषध प्रशासनाने केला D Mart seal. Kolhapur D Mart कोल्हापूरमध्ये केला आळ्या सापडल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित राऊत व मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डी मार्टवरती हल्लाबोल केला. अन्न व औषध प्रशासनाच्या शिंगटे व कदम या अधिकाऱ्यांसह बुरशीचं आळ्या सापडलेला केलाच खायला घालून मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांचा जाहीर निषेध केला. पोलिसांचा प्रचंड फौज फाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रचंड पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी अन्न व औषध प्रशासनाकडून मनसेच्या दणक्या दणक्याने आदेश देताच मनसे पदाधिकाऱ्यांनी डी मार्ट बंद करावयास लावली व अन्न व औषध प्रशासनाकडून सील करण्याची प्रक्रिया राबवण्यात आली. डी मार्ट सील करून अन्न व औषध प्रशासनाने त्यांच्यावरती खटला दाखल केला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी कोल्हापूरच्या जनतेला आवाहन केले की कोल्हापुरातील जनतेने इथून पुढे डी मार्टमध्ये खरेदी करू नये. बॅन डी मार्ट ही मोहीम अत्यंत प्रभावीपणे राबविण्यात यावी. इथून पुढे डी मार्टवरती कायमस्वरूपी बंद करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेवा सेना पूर्ण ताकदीने तीव्र लढा उभा करेल. या आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित राऊत, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अजिंक्य शिंदे, तालुका उपाध्यक्ष अरविंद कांबळे, शहर सचिव यतीन होरणे, संजय चौगुले, उत्तम वंदुरे, सॅम मुधळे, यश काम के केंबळे, नितेश गणेशाचार्य, यश केंबळे, राघव सरदेसाई, निलेश आजगावकर, वैभव अस्वले, गणेश शिंदे, बाजीराव दिंडोर्ले हे उपस्थित होते. प्रतिनिधी रोहन भिउंगडे, कोल्हापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.